Hello my to family, कसे आहात सर्वजण? Sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे वाजले आहे 7 आणि मी निघाले स्कूलमध्ये. आणि आज aadvikचे sports पण आहे, तर मग स्कूल झाल्यानंतर मी तिथे जाणार आहे. चला आता मी स्कूलमध्ये जाते आणि बोलते नंतर. आलो aadvikचे sports आहे ना, तिकडे आलो आहे. तर चला पटकन दाखवते मी तुम्हाला aadvikचे sports, काय काय गेम्समध्ये काय घेत आहे ते.
Don't leave the, please don't leave the ground. Spirit of teamwork, perseverance, and the joy of participation. Let us remember that the true
हा? तो डान्स.
तिथं ग्राउंड आहे ना अजून, तिथं होतं आमचं.
आता गेम्स आहे ना aadvikचे स्टार्ट नाही झाले अजून, है ना? नंतर होणार. जिंकणार आहे का aadvik? जिंकणार आहे. ते बघ तिथं ते ट्रॉफी ठेवलेली, ते त्यांनी ट्रॉफी मिळणार आहे. तुला मिळेल का? मिळेल?
Get ready for the race.
Okay, best of luck. बसलोय आता आणि aadvik त्यांचा अजून बाकी आहे. तर इथं बसले दिशू, aadvik, है ना? गेम स्टार्ट नाही झाले अजून, है ना? कधी कधी स्टार्ट होणार आहे तुझे गेम्स?
उद्या.
भूक लागली ना म्हणून आम्ही खायला आलो. त्याचे गेम स्टार्ट नाही झाले म्हणून आम्ही खायला घेऊन आलो. इडली खाऊ घालतात आम्ही, इथं जवळच आहे. तर ते इडली आणि पॅटीस मागवलं, तर खाऊन घेतो पटकन आणि मग त्याची गेम सुरू होती, तुम्हाला दाखवेल. दिसतो की नाही आता. खा आता. मी खाऊ घालू का? मी खाऊ घालू?
Fast, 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 fast. जा, चल चल.
Very good, come on.
जा fast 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 कर, एकदम फास्ट. चल चल.
Very good. Line के पीछे रुकना है.
त्याला सांगायचं समजून जम्प करायचं का काय, जाणार तिथे सांगा.
These are our branch 3 LKG children and also UKG. These are our branch 3 children. Parents, please keep clapping. Teachers, are we ready? Okay. On a mark, get set, go! Come on! Very good.
Jump jump.
Very good, children. Have the hurdle race. Come on! Come on, children, do it fast. Jump, jump.
आलो आणि aadvik गेला झोपून. आणि चला आता मला ना आमच्या पण ह्याची तयारी करायची, एक मोबाईल बनवायचं आहे डुप्लिकेट, तर ते पण बनवणार आहे. तर आता त्याची तयारी, जेवण वगैरे करतो आणि बोलतो नंतर तुमच्याशी. आता गाण्यासाठी लागणारं मोबाईलचं गाणं आहे ना, तर मोबाईल बनवते मी. तर इथं आता मी हे बनवते, इथं दाखवते एक मिनिट. तर असा मी मोबाईल बनवलेला आहे. इतके ॲप बनवले, अजून एक राहिलं ॲप बनवायचं. आणि बरोबर मंडेला आहे ना, तर तीच तारीख टाकली मी सोमवारची.
मम्मी, हे मोबाईल असं नाही बघायचं.
हां. नाही, अरे ते उभं करायचं ते तिथे गाण्याच्या तिथे.
कुठं?
त्याला काही टेन्शनच नाही आलं असं. काय काय आदू पप्पांचं
पप्पाने किती वेळ सांगितले.
लक्षातच नाही काय माहिती. अरे घरी घरी करतो काही सांग, लक्षात येतं त्याला. त्याला सांगायला पाहिजे होतं असं तू.
पळत जा ते आणि ते पटकन एक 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 ठेव.
आता झालं ना. काय?
मला हारायला पसंत नाही.
मग माझ्याकडे दिलं असतं फोन, मी व्हिडिओ केला असता. तू गेली असती बस का.
यार मूडच खराब होता माझा, आज यायलाच नको होतं पाहिजे, म्हणून मी येत नाही असं स्पोर्टला, मला नाही आवडत हारला.
पण मी जिंकली.
तर आता मी चहा ठेवलेला आहे, तर चहा घेतो, ब्लॅक टी ठेवला आहे, तर चहा घेते मी. अजून काहीच आवरलेलं नाही आहे. आज aadvikच्या तिकडे स्पोर्ट डे, परत माझं ते यूट्यूबचे सॉन्ग होते जे गाण्याचं होतं ना, गॅदरिंगचं गाणं, तर ते डायरेक्ट यूट्यूबचं होतं आणि मला दोन अजून मिक्स करायचं होतं, म्हणजे जॉईन करून MP3 download करायचं होतं. तर ते करण्यासाठी एवढी धावपळ झाली, ते केलं, करून घेतलं, ते काम झालं. मोबाईलला आमच्या गाण्याचं थीम आहे, मोबाईलवरती गाणं आहे, तर ते मोबाईल एक बनवला. एक माझा जो आधीची बॅच होती ना, तो स्टुडंट माझा आठवीत गेलेला आहे, तो एक बनवणार आहे. त्यानेच हे पुन्हा पुठ्ठ्याचं काम बाकीचं करून ठेवलेलं होतं, मी फक्त घेऊन आले, मग बाकीचं थोडंसं केलं आणि तो एक करून आणणार आहे तिकडनं सोमवारी डिरेक्टली तिथेच. तर असं होतं. आणि आता चहा घेतो मस्त, चहा घेतल्यानंतर मग घरात आवरायला सुरुवात करते, कारण की मी काहीच आवरलेलं नाही अजून. मी आता अर्धा एक तास झालं जेवण पण केलं असेल, तर आता पटकन मी करून घेते आणि मग चला बोलते नंतर तुमच्याशी. फ्रेंच फ्राईज बनवून देते. बटाटे चिरून घेतले पटकन, मुलांना थोडंसं खायला भूक लागली म्हणून पटकन सॉरी कापून आणि मस्त काढून ठेवलेले आणि इथे तळून घेते.
मस्त फ्रेंच फ्राय बनवून झालेले आहे माझे मस्त. आणि आता जेवणासोबत म्हटलं कुरडई पण तळून घेऊ, तर थोड्याशा कुरड्या पण तळून घेतल्या. आता तळतच होती तर थोडे बॉबिन्स पण तळलेत.
खूप चांगले ना.
आता भाकर आणि पिठला करून घेणार आहे. आता मुलांना मी बनवून दिलं आणि बापाशी गप्पा मारता मारता मी मस्त स्वयंपाक करून घेते. दोनच भाकरी टाकणार आहे, चपात्या पण आहे ॲक्च्युली, म्हणून जास्त नाही करणार आहे. तर दोन भाकरी आणि तव्यावरतीच पिठलं बनवून घेणार, गरमागरम खूप छान लागतं असं. आणि संध्याकाळ झाली की मग तर मग मी तर गप्पा मारता मारता चालले आमचं बोलणं आणि मी भाकरी पण करून घेते बोलता बोलता. तर aadvik आणि दिशू खात आहे, त्यांना तळून दिले मी, त्याला कुरडई पण तळून दिली. खूप दिवसांनी कुरडई आणि थोडेसे बॉबिन्स aadvik खातोय आणि त्याला फ्रेंच फ्राईज नाही आवडत तर ते खातोय मग कुरडई वगैरे. तर आज तळून घेतलं, म्हटलं जाऊ दे तळूनच घेते. तर मग थोडंसं कुरड्या आपण तळून घेऊयात आणि सर्वांसाठीच मग जेवणासोबत जरा कधीतरी वेगळं काही, रोजचं असं काही ना काही. खरंच थंडी खूप वाढली म्हणून मग मी शर्ट घालून घेतलेलं आहे. हे माझं शर्ट तर मी घालून घेतलं कारण की खूप गार लागते. तर इथं चाललं आहे मस्ती, दिशूचं खाऊन झालं आहे सर्व. आता छान जेवणं करू पटापट आणि लवकर झोपूयात, कारण की सकाळी 5लाच उठले आज. सगळं पूर्ण दिवस बिझी होता. सकाळी स्कूल प्रॅक्टिस होती, कारण की सोमवारी आहे आमची ॲन्युअल डे, त्याच्यामुळे मग खूप दगदग झाली. आणि नंतर मग लगेच स्पोर्ट होते aadvikचे तिथे. आणि दुपारी मग मी खाल्लं तर किती 2:30 2:45ला मी खाल्लं जवळजवळ. थोडंसं नाही जेवण पण नव्हतं आणि माझी इच्छा पण नव्हती जेवायची, पण मी घेतला खाऊन. परत पित्ताचा त्रास सुरू होऊन जातो, म्हटलं त्रास होईल उगाचच. तर मी जेवण घेतलं आणि जेवणाचा टाईम गेल्यानंतर मला खरंच जेवू वाटत नाही. आणि आता पटकन ह्या भाकरी बनवून घेते आणि चला बोलते नंतर मी तुमच्याशी.
तव्यावरती पिठलं बनवून घेतलं मी आता, तर त्याला शिजू देईल 15 मिनटं. जस्ट माझा स्वयंपाक झाला आणि मग पोळ्या चपात्या होत्या, तर मी जास्त नाही बनवल्या, 5 चपात्या पडलेल्या होत्या आणि याची कोबीची भाजी पण होती, पत्ता कोबी. तर मी मस्त थोडंसं पिठलं बनवलं, 2 भाकरी बनवून घेतल्या गरमागरम. तर पिठलं भाकर मस्त खाऊन घेणार आता गरम. आता शिजतंय पिठलं, अजून वेळ लागेल थोडासा. आणि खूप थकलो आता, उद्या संडे मस्त निवांत आता जेवणं वगैरे करायची, निवांत झोपायचं. आणि असं होता आजचा दिवस आमचा. तर चला हा व्हिडिओ इथंच मी एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.